कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
अरे ते हे स्पेअर.
कसं चाललंय काम? तू यांच्याकडे काय बघतो? मी तुला विचारलं कसं चाललंय काम.
शिवा, तुला एक गोष्ट सांगायची होती.
काय मॅटर झालाय का?
अ, नाही, असं काही नाही झालं.
मग काय झालंय? काय झालंय?
अगं खरंच काही जास्त नाहीये.
मग काय झालं सांगत का नाही आज?
अगं शिवा, जाऊ दे ना, कशाला हा विषय?
मग तुम्ही एवढं का एवढं का लपवून ठेवताय माझ्यापासून? सांग.
शिवा, मी सांगतो. ते आपण गॅरेज बंद करून जातो तेव्हा ड्रॉवरला चावी तशीच असते ना, तर त्यातून चंदनने पैसे काढले आणि ते पैसे स्वतःकडेच ठेवले. म्हणजे ते पैसे त्याने आमच्या स्वाधीन केले, अगदीच काही घेऊन नव्हता जात तो पैसे, पण ते सगळं कळल्यावर स्टेपनीने त्याच्यावर हात उचलला आणि मग जरा त्यांच्यात, म्हणून मग मी म्हंटल की शिवा आल्यावर, म्हणजे आम्ही तेच सांगितलं की शिवा आली की ती ठरवेल सगळं.
तुम्ही भांडायला का लागता एकमेकांशी पण?
अगं पण शिवा, मग आम्ही काय करणं अपेक्षित होतं? काय करायला हवं होतं?
नाही तो ए तुमचं बरोबर आहे, त्याने चूक केली आहे, पण पण प्रामाणिकपणा पण दाखवला ना.
अगं पण
आणि माणूस जेव्हा चूक सुधारतो ना तेव्हा एक पाऊल मागे येऊन सुधारतो. मग आता तो इतकं मागे येऊन पुढचा विचार करतोय तर आपण त्याला हात नको द्यायला.
म्हणजे?
म्हणजे सावरलं स्वतःला. तू हा बॅलन्स जर केला नसतास ना तर मोठी चूक केली असतीस. पण आता तसं काही झालं नाही म्हणजे कसली शिक्षा?
भाई हेच शिवा, हेच बोलत होतो मी आणि अप्पर.
बरं बरं, आता हा विषय थांबवा आणि क्वीनचं बघा. मी घरी जाऊन येते जरा.
Thank you Shiva,
येते
thank you.
काम. हाय ग.
शिवा, अचानक कशी काय आलीस ग तू?
हम्म. अरे
अगं म्हणजे अशी कधी येत नाहीस का नाही म्हणताना विचारलं.
आता आजी आली आठवण मला म्हणून मी आले निघून. काय येऊ नाही शकत काय?
नाही ग बाय, तुझंच घर आहे, तू येऊ शकते. बरं घे चहा घे.
हम्म.
वंदी लय चहा मस्त करते, घे.
<laughs> मला तर माहितीये बाबा.
हा.
बरं शिवानी, तो मागच्या वेळचा विषय.
हा आता आई, आता झाला तो विषय संपला बस.
हे समज ना त्या जग्यामुळे झालंय. माझ्या समोर येऊ दे, थोबाड इकडचं तिकडं नाही केलं तर बघ त्याच. मागच्या वेळेला त्याच्या बायकोनं सीताईचे कान भरले आणि आता हा अशा बरोबर असा वागलाय. माझ्या समोर येऊ दे, नाही तंगड तोडून हातात दिलं ना तर बघच.
म्हणजे जगदीश काका अजून वस्तीत दिसला नाही का?
कुठल्या थोबाडानं येईल माझ्या समोर? थोबाड तर पाहिजे का नाही यायला समोर? बाई आजी म्हणत्यात मला, नातीपेक्षा लय भारी आहे म्या, समोर तर येऊ.
आजी शांत हो जरा.
नाही, मध्ये मला काकू भेटली होती एक दोन वेळा, पण ती म्हणाली अजून आले नाहीयेत ते परत.
हा मग आता कशाला टेन्शन घेताय? तो वस्तीत दिसला की आपण काय ठरवायचं ते ठरवू, ठीक आहे? अजिबात काळजी करू नका दोघी.
अगं नाही ग, तुझी काळजी वाटते ना म्हणता ना बोलते का नाही म्या? मग ए दुचके, कुठं चालली ग? मला तुझ्याशी बोलायचंय. हा,
काय झालं आता, काय बोलायचंय?
काल रातच्याला गळ्यात हार घालून आरशासमोर मुरडत होतीस का नाही? त्यो हार कुठनं आणलास, कुणी दिला तुला? हा
हार?
हा? आता असंच म्हणशील, कुठला हार काय माझा नाही त्यो. खोट अजिबात बोलायचं नाही, सांगून ठेवती. माझ्या या या डोळ्यांनी बघितलेला आहे म्या, तेव्हा खरं काय आहे ते सांग. कुठून आणलास आणि कुणी दिलाय तुला त्यो?
ग बाई, जे काही काय बोलतीयस, स्वप्न वगैरे पडलं असेल तुला.
हे स्वप्न पडले असेल तुला. म्या काय मात म्या काय डोसक्यावर पडली असं वाटलंय तुला? हा, विषय बदलू नको, कुणी दिलाय ते सांग.
हे बघ दिव्या, आईंनी बघितलंय म्हणजे त्यात काहीतरी तथ्य असणार ना, ते उगाच बोलत नाहीयेत.
हा,
तू सांग बरं, कुठला दागिना कुठला हार, ते काय आहे नक्की?
तुम्हाला काय करायचंय?
काय करायचं म्हणजे? लगीन झालेली पोरगी आहेस आणि इथं माहेरी राहतीस, तेव्हा कुठनं काय आणतीस ते कळायला पाहिजे आमासने.
हा मग काय झालं? ही पण लग्न झालेली आहे, ही येते ना सतत घरी, हिला नाही विचारत तुम्ही काही?
ए तू उगाच तिला मध्ये ओढू नकोस हा.
हा
या सगळ्याशी तिचा काही संबंध नाहीये आणि मुळात ती तुझ्यासारखी नाहीये.
हा,
ती जे काही खरं खरं असेल ना ते आम्हाला येऊन सांगते.
ऐका ना, तुम्ही तिघी जरा शांत होता का?
अगं
आणि दिव्या, गाडी खराब झाली म्हणून मी ती गॅरेजला घेऊन आली, बाकी काही झालेलं नाहीये.
माझं काही म्हणणं नाहीये बाई, तू कायमची इथे येऊन राहा, पण मला प्रश्न विचारू नका.
दुचके, विषय बदलायचा नाही. हा, हार कुणी दिलाय ते सांगायचं पहिल्यांदा. कुणी दिला?
दिव्या अगं सांग ना कोणाचा होता?
चंदननी दिलाय तो हार.
हे चंदनने दिला होता, कवा दिला, कधी दिला, दाखविला नाहीस त्यो?
अरे नसेल दिसला. मी काय आता सगळ्या गोष्टी दाखवत बसू का तुम्हाला? लग्न झालंय माझं आता.
हे लगीन झालंय, आत्ता आठवलं तुला लगीन झालंय ते.
दिव्या जरा शांत हो. कधी दिला चंदनने दागिना?
हा
ए तू का विचारतेस? मी मोठी बहीण आहे आणि माझा नवरा मला विचारत नाही, तुम्ही काय विचारत बसलायत?
हे बघ दिव्या, चंदन आत्ता माझ्या गॅरेजला कामाला लागला.
हा,
एवढे पैसे कुठून आले त्याच्याकडे?
ते आधी दिलं होतं यार मला. तू माझ्या आयुष्यात लक्ष घालू नकोस. तू खुश आहेस ना?
हे डुचके नीट बोला.
झालं, लागले लगेच बाजू घ्यायला. हे बघा, शेवटचं सांगतेय, तो दागिना माझ्या नवऱ्याने मला दिलाय, बस बाकीचं मी बघून घेईन.
अरे तुम्ही जरा तुम्ही शांत व्हा, मी जरा बघते.
हा बघून घे. हम्म.
अगं.
दिव्या थांब ना, थांब थांब थांब.
मला नाही थांबायचंय. का तुम्हाला सतत प्रश्न पडतात तेही माझ्याच बाबतीत?
हे बघ, तू तू उत्तर नको देऊ, पण शांतपणे बोल तरी नीट.
आता जे आज झालं ते मी घडवून आणलं नाही ना? मग अगं हे गुदमरून मारून टाकतील मला.
अगं त्यांना काळजी आहे अगं तुझी, अशी काय करते?
मग करा ना, पण फक्त काळजी करा. असे सतत प्रश्न विचारून टोमणे मारून माझा मूड खराब करू नका.
हो मी समजू शकते तुला तुला
काय समजू शकतेस? सगळं तर मिळालंय तुला. तुला नाही कळणार shiva माझे प्रॉब्लेम्स. तू नको माझ्या मागे लागू अगं. मी बघून घेईन माझं काय ते. का माझं आयुष्य तुला मिळालंय हे दाखवून जळवण्याचा प्रयत्न करतीयस? माझ्या ठिकाणी असतीस ना तर.
ऐक ऐक ऐक, हे बघ, कोणीच कुणाच्या जागी राहून ना विचार करू शकत नाही. आणि तू हे सगळं काय बोलते? मला काय मिळालंय?
मिळालेत ना तुला, सगळंच मिळालंय, इतके दागिने मिळालेत. मला एक मिळाला तर कुठला दागिना असे प्रश्न विचारतायत हे?
अगं नाही बाबा, तू जरा शांत हो. माझं इतकंच म्हणणं आहे की जे झालं ते झालं आता. चंदन चुकला, तो तुझ्याशी खोटं वागला, बरोबर आहे सगळं, पण त्याला आता त्याची चूक कळली आहे ना, तो प्रामाणिकपणे काम करतोय, म्हणून म्हणते नीट बोल. आणि तुझी ही चिडचिड, वैतागणं वगैरे ना, तू त्या परिस्थितीत होती म्हणून होतंय दिव्या.
हे हे हेच करतेस तू. माझं ज्याच्याशी लग्न होणार होतं त्याच्याशी लग्न करून तू सुखी आहेस. मग माझ्या गळ्यात ज्या मांजराला बांधलंय त्याला मी एक्सेप्ट करू असं म्हणणं आहे तुझं? नाही करणार मी. इनफॅक्ट मला फरकच पडत नाही तो आहे नाहीये. उद्या तो मेला जरी ना तरी मला फरक पडणार नाही, कारण मी ज्या माणसाशी प्रेम केलं होतं तो हा माणूस नाहीच आहे.
तू जरा शांत हो आणि घरात चल, घरात जाऊन बोल.
मला नाही यायचंय आणि तू माझ्या विषयात घुसू नको, मी बघून घेईन काय ते.
अगं ऐकून.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.